मंडळी नमस्कार, mitravelkar आपलं स्वागत करतो. आजचा टॉपिक आहे आपला Visa on Arrival आणि Visa Upon Arrival बद्दल. परदेश प्रवास करताना आपल्याला अनेकदा ऐकायला मिळतं की Visa on Arrival आणि Visa Upon Arrival, पण यातला नेमका फरक काय आहे? तर आज आपण तो जाणून घेऊया की यातला नेमका फरक काय. Visa on Arrival म्हणजे ज्या देशात तुम्ही पोहोचता त्या देशाच्या विमानतळावर तुम्हाला व्हिसा मिळतो, त्याला म्हणतात Visa on Arrival. यासाठी तुम्हाला कौन्सलेटमधून किंवा एम्बॅसीमधून प्रायर व्हिसा घेण्याची गरज नसते. त्याकरिता प्रोसेस अशी आहे की विमानतळावर पोहोचल्यावर आपल्याला एक छोटासा फॉर्म भरावा लागतो. आपला पासपोर्ट, फोटोग्राफ्स, एअर तिकीट, हॉटेलचं कन्फर्मेशन हे सर्व दस्तावेज घेऊन आपल्याला त्या काउंटरवर सबमिट करायचं असतं. त्यांची फी पे केली की आपल्याला आपल्या पासपोर्टवर व्हिसा स्टॅम्प करून मिळतो. जर उदाहरण द्यायचं झालं तर मालदीव्स, थायलंड, इंडोनेशिया यासारखे देश आहेत जे Visa on Arrival Grant करतात. आता आपण पाहूया की Visa Upon Arrival म्हणजे काय. तर Visa Upon Arrival म्हणजे आपल्याला ट्रॅव्हल करण्याच्या आधी व्हिसाचं अप्रुव्हल घ्यावं लागतं. म्हणजेच एम्बॅसीमधनं किंवा ऑनलाईन पद्धतीने व्हिसाचं अप्रुव्हल घ्यावं लागतं आणि प्रवास करावा लागतो. प्रवास केल्यानंतर विमानतळावर पोहोचल्यानंतर अंतिम व्हिसा हा पासपोर्टवर स्टॅम्प केला जातो. म्हणजेच व्हिसा हा विमानतळावर म्हणजे त्या देशात पोहोचल्यानंतर मिळतो, पण त्या आधी परवानगी घ्यावी लागते. मंडळी, दोन्ही व्हिसा प्रकार हे सोयीचे आहेत, पण प्रवासापूर्वी नेमकं हे तपासणं फार गरजेचं आहे की कोणत्या प्रकारचा व्हिसा हा कोणत्या देशासाठी लागू होतो, कारण प्रत्येक देशाचे रूल्स आणि रेग्युलेशन हे वेगवेगळे आहेत. हा उपयुक्त व्हिडिओ आवडल्यास Like जरूर करा आणि Subscribe करा.